मुंगूस. आपल्या हिंदू धर्मात मुंगूस हे भगवान कुबेराचे वाहन मानले जाते. मुंगूस पाहणे शुभ असते हे तुम्ही अनेक वेळा लोकांचे म्हणणे ऐकले असेल. हिंदू धर्मात अनेक प्राण्याबद्दल शुभ आणि अशुभ संकेत सांगितले आहेत. गाय, कावळा, साप, कासव अशा कितीतरी प्राण्यावरून आपण शुभ अशुभाचे तर्कवितर्क लावत असतो. प्राण्यांचा संबंध हा भगवंताशी जोडलेला आहे. माणूस जो शकून किंवा अपशकून निसर्गातल्या चिन्हामध्ये शोधत फिरत असतो आणि सोयीनुसार चिन्हही स्वीकारतो. मुंगसाला तोंड दाखवण्यासाठी रामाची गळ घातली जाते. आपल्या हिंदू धर्मात मुंगूस हे भगवान कुबेराचे वाहन मानले जाते. त्याबरोबरच ज्योतिषशास्त्रात देखील मुंगूस हे सूर्याचे प्रतीक आहे. ज्योतिषशास्त्रात अनेक शुभचिन्हे त्याच्याशी संबंधित आहेत. मुंगूस तुमच्या जीवनात सूर्याप्रमाणे चमक आणतो. असे मानले जाते की एखाद्या व्यक्तीला सकाळी लवकर जर मुंगूस दिसला तर त्यांनी समजावे की लवकरच धनलाभ होण्याची शक्यता आहे. सकाळी उठल्याबरोबर परिसरात मुंगूस दिसला तर लवकरच सात दिवसात तुम्हाला धनाशी संबंधित शुभवार्ता मिळणार आहे. कुठेतरी जाताना एखादा मुंगूस तुमच्या रस्ता ओलांडला तर समजा तुमची सर्व कामे शुभ होणार आहेत. कोर्टात जाताना मुंगूस दिसला तर तुमचे काम यशस्वी होणार आहे. धार्मिक शास्त्रानुसार मुंगूस हे धनाचे देवता कुबेर यांचे वाहन मानले जाते. मुंगूस हे भगवान कुबेराचे वाहन असतं. कुबेर हे धनरक्षक मानले जातात, म्हणूनच त्यांचं वाहन शुभ मानलं जातं. त्यावरून असा संकेत मिळतो की आता आपली आर्थिक भरभराट होणार आहे. त्यामुळे मुंगूस दिसणं हे कुबेराचं दर्शन होण्यासमान असतं. पूर्वी शत्रूपासून धन वाचवण्यासाठी निर्जन स्थळी पुरून ठेवले जात असे. मुंगसाचा अधिवासही निर्जन जमिनीखालील खोल बिळामध्ये असतो. त्यामुळे त्याला कुबेराचा खजिना ठाऊक असल्याची आख्यायिका जोडली गेलेली आहे. मुंगूस सोन्यात लोळण घेणारे असल्याच्या आख्यायिकेमुळे ते माणसाला धनलाभ करून देते या समजुतीने त्याला रामाच्या नावाने तोंड दाखवण्याची गळ घातली गेली. मुंगूस सापाला मारतात. मुंगूस आणि सापांचं शत्रुत्व असतं, त्यामुळे साप मुंगसाचा दावा अशी म्हण प्रचलित आहे.
मुंगूस हा एक जंगली प्राणी आहे. हा खारीसारखा चपळ असतो. जंगलात किंवा पडक्या इमारतीच्या खिंडारात हा आढळतो. हा भगवान विष्णूचा संदेशवाहक आहे. मुंगूस दृष्टीस पडले की लक्ष्मी कृपा होणार असे हमखास समजावे. रस्त्यात मुंगूस भेटले तर लगेच घरी परतावे व पवित्रतेने भगवान विष्णूचे ध्यान करावे. ओम नमो नारायणाय नमः या मंत्राचा जप करावा. मंत्र जपाची संख्या ठरलेली नाही, परंतु जपाला सुरुवात करताना धूपबत्ती प्रकाशित करावी व ती प्रज्वलित असेपर्यंत मंत्रजप सुरू ठेवावा. जर मुंगसाने रस्ता कापला किंवा डाव्या अथवा उजव्या बाजूला तो उभा राहिला किंवा तोंड उघडून काही शब्द उच्चारण्याच्या आविर्भावात असला तर शुभ फलदायक असते. अशा वेळी मुंगसाला नमस्कार करावा व विष्णू लक्ष्मीचे स्मरण करीत इच्छित स्थळाकडे प्रयाण करावे.